बातमी सगळ्यात मोठी सुप्रिया सुळेंच्या कथित धमकीच्या ऑडिओ क्लिपची. अर्थात राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेल्या राहुल शेवाळेंना धमकी देण्यात आलेली आहे. घरात घुसून मारण्याचा आवाज या क्लिपमध्ये रेकॉर्ड झालेला आहे. भाजपमध्ये प्रवेश करण्याआधी ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. राहुल शेवाळे हे पिंपरीचे राष्ट्रवादीचे माजी जिल्हा युवक अध्यक्ष आहेत. दरम्यान राहुल शेवाळेंनी अजित पवार आणि माझी बदनामी केल्याचा दावा सुप्रिया सुळे यांनी केलेला आहे. कथित ऑडिओ क्लिपमध्ये सुप्रिया सुळे या शेवाळेंना धमकी देत आहेत असं दिसतं. ही ऑडिओ क्लिप नेमकी आहे काय ते आपण पाहूया.
अरे पेपर.
राहुल, मी तुम्हाला कधी अपमानित केलं?
हॅलो.
राहुल, सुप्रिया सुळे बोलतेय. मी तुम्हाला कधी अपमानित केलं?
हा ताई बोला ना. नाही.
तुमचं स्टेटमेंट आहे की पवार सुळेंना अपमानित केलं म्हणून.
हा ते नाही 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 दोन दोन पेपरला चुकीचे स्टेटमेंट आलेत.
तुम्हाला कधी अपमानित केलं मी?
एक सकाळला आले, एक विजय कोलतेंच्या विषयी, आणि एक मटाला आलंय.
हा हा हा
त्या मटाला तुमचं दादांचं नाव आहे आणि जालिंदर भाऊ दुर्गाडे.
हा हा एक मिनिट होल्ड, एक मिनिट होल्ड करा. हा, नाही नाही, तुमच्या नावाने स्टेटमेंट आहे. विजय कोलतेंचं भांडण तुम्ही कसं वरी करताय?
नाही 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 तसं नाही म्हणत तुम्हाला मी.
तुम्ही भाजपत गेलाय, ठीक आहे.
मी त्यांच्याविषयी स्टेटमेंट दिलं, हे चुकीचं स्टेट
एक लक्षात ठेवा राहुल शेवाळे, सुप्रिया सुळेच्या नादी लागू नका. मी कॉन्ट्रॅक्टर नाहीये. घरात येऊन ठोकून काढीन. I am serious. माझी बदनामी केली ना तर अब्रू नुकसानीचा दावा करीन. तुम्ही सगळे उतरताय आता. माझ्यासारखी वाईट बाई नाही, कारण का मी खरी बाई आहे. लक्षात ठेवा, रेकॉर्ड केलं तरी चालेल.
मी ते
सुप्रिया सुळे यांची ही कथित ऑडिओ क्लिप आहे असं म्हटलं जातं. राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेलेल्या शेवाळे यांना ही धमकी देण्यात आलेली आहे. ही ऑडिओ क्लिप सुद्धा आता आपण ऐकलेली आहे. शेवाळे आता राष्ट्रवादीतून भाजपमध्ये गेले. पुन्हा एकदा आपण ही ऑडिओ क्लिप ऐकूयात. सुप्रिया सुळेंचा आवाज यामध्ये आहे असं म्हटलं जातं. आम्ही याची पुष्टी करत नाही. ही कथित ऑडिओ क्लिप आहे, त्यामध्ये नेमकं काय आहे ते तुम्ही पुन्हा एकदा पहा.
अरे पेपर.
राहुल, मी तुम्हाला कधी अपमानित केलं?
हॅलो.
राहुल, सुप्रिया सुळे बोलतेय. मी तुम्हाला कधी अपमानित केलं?
हा ताई बोला ना. नाही.
तुमचं स्टेटमेंट आहे की पवार सुळेंना अपमानित केलं म्हणून.
हा ते नाही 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 दोन दोन पेपरला चुकीचे स्टेटमेंट आलेत.
तुम्हाला कधी अपमानित केलं मी?
एक सकाळला आले, एक विजय कोलतेंच्या विषयी, आणि एक मटाला आलंय.
हा हा हा
त्या मटाला तुमचं दादांचं नाव आहे आणि जालिंदर भाऊ दुर्गाडे.
हा हा एक मिनिट होल्ड, एक मिनिट होल्ड करा. हा, नाही नाही, तुमच्या नावाने स्टेटमेंट आहे. विजय कोलतेंचं भांडण तुम्ही कसं वरी करताय?
नाही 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 तसं नाही म्हणत तुम्हाला मी.
तुम्ही भाजपत गेलाय, ठीक आहे.
मी त्यांच्याविषयी स्टेटमेंट दिलं, हे चुकीचं स्टेट
एक लक्षात ठेवा राहुल शेवाळे, सुप्रिया सुळेच्या नादी लागू नका. मी कॉन्ट्रॅक्टर नाहीये. घरात येऊन ठोकून काढीन. I am serious. माझी बदनामी केली ना तर अब्रू नुकसानीचा दावा करीन. तुम्ही सगळे उतरताय आता. माझ्यासारखी वाईट बाई नाही, कारण का मी खरी बाई आहे. लक्षात ठेवा, रेकॉर्ड केलं तरी चालेल.
मी ते.
सुप्रिया सुळेंच्या धमकीची कथित ऑडिओ क्लिप जी आहे ती आता सध्या ही व्हायरल झालेली आहे. भाजपच्या राहुल शेवाळेंना सुप्रिया सुळेंनी ही धमकी दिलेली आहे आणि घरात घुसून मारण्याचा आवाज या क्लिपमध्ये रेकॉर्ड झालेला आहे. आम्ही याची पुष्टी करत नाही, मात्र ही जी काही कथित ऑडिओ क्लिप आहे ती आम्ही आपल्या समोर इथे ठेवलेली आहे. सुप्रिया सुळे आणि राहुल शेवाळे यांच्यामधला हा संवाद आहे. राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये गेलेले राहुल शेवाळे यांच्या यांना ही कथित धमकी देण्यात आलेली आहे असं दिसतं. बारामतीचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. नवेद, सुप्रिया सुळेंच्या आवाजातली ही क्लिप आहे असं म्हटलं जातं, कथित ऑडिओ क्लिप आहे, त्यामध्ये त्या धमकी देतात राहुल शेवाळेंना असं दिसतंय. काय नेमकं तथ्य आहे या सगळ्यामध्ये? जोडल्या गेलेले आहेत दूरध्वनीवरून. सुप्रियाजी, तुमच्या नावाने ही क्लिप जी आहे ती सध्या व्हायरल होते, किती तथ्य आहे यामध्ये? तुम्ही खरंच राहुल शेवाळेंना अशा प्रकारची धमकी दिली आहे का?
मिनिट. एक तर मी धमकी देईन, तुम्ही सगळ्या महाराष्ट्र, उभ्या महाराष्ट्राने मला पाहिलेलं आहे. मी एक तर कधी कुणाला धमकी देईन का, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा की जर मी जर कुणाला धमकी दिली असेल तर ते चॅनल्सकडे का जात आहेत, पोलीस स्टेशनमध्ये का जात नाहीत? पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आहे का एक तर? आणि मग चॅनल्सकडे का गेला? याचा अर्थ अर्थातच माझी बदनामी करायची आहे. म्हणजे मला इतकं दुःख होतंय की एक महिलेचं यश ज्यांना दिसत नाहीये, राहुल शेवाळे दुर्दैव, ज्यांना मी एका भावासारखं अनेक वर्ष त्यांना मी ओळखते, एका संघटनेत आम्ही काम केलेलं आहे, ते इतकी म्हणजे एका महिलेचं यश यांना दिसत नाही, म्हणजे किती पातळी सोडून माणूस काम करेल, याचं खरंच दुःखजनक आहे. आणि मला एक सांगा, इलेक्शनच्या तीन दिवस आधीच कसं हे होतं? माझं मतदान पाच दिवसावर आहे आणि एका म्हणजे बघा पुरुषांचं कसं असतं की एका महिलेच्या विरोधात चांगलं काही होत आहे पुरुषांना दिसतच नाही. याचं जिवंत उदाहरण ही केस आहे.
जी सुप्रियाजी, या क्लिपमध्ये जो आवाज आहे हा तुमचा आवाज नाही असं म्हणताय तुम्ही?
हा नाही नाही, मला माहिती नाही, मी माझ्या वकिलांशी बोलले ना, मी डेफमेशन करणार, मी क्लिअरली डेफमेशन करणार. तुम्ही मला सांगा, तुम्ही मला ओळखता, माझा आवाज तुम्ही सगळ्यांनी, माझी बोलायची पद्धत उभ्या महाराष्ट्राने पाहिलेली आहे. पॉइंट नंबर वन की किती पातळी घसरून राजकारण किती घाणेरड्या लेवलला हे नेता आहेत, पॉइंट नंबर वन. दुसरा, एक महिलेला एक पुरुष कॉर्नर करतोय.
जी सुप्रियाजी, राहुल शेवाळे यांच्याशी तुमचं काही बोलणं झालं का?
म्हणजे पुरुष करतोय
यानंतर काही बोलणं झालं का किंवा याआधी काही तुमचं बोलणं झालं होतं का?
नाही, कसं कसं बोलणं होईल, कसं बोलणं होईल? I mean shock. म्हणजे एका महिलेवर इतक्या घाणेरड्या पातळीचे आरोप एखादा पुरुष करतोय, हे की हे मराठी संस्कृतीला शोभतं का मला सांगा? आज शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे, त्याच्यात एक पुरुष इतकी पातळी सोडून एका महिलेवर घाणेरडे आरोप करेल एक तर. दुसरे की मग तुम्ही चॅनलकडे जाता पबजी पब्लिसिटीसाठी, तुम्ही पोलीस स्टेशनला का नाही गेला? कारण काय नॉट कॉग्निजेबल आहे, त्यांना माहिती असेल. तुम्ही चॅनलकडे जाता पब्लिसिटीसाठी आणि एका महिलेला, आपल्या देशामध्ये एक महिलेला आई समजलं जातं आणि एका महिलेची अशी बदनामी करता तुम्ही. मी माझ्या वकिलांशी बोलणार आहे आणि मी डेफमेशन तर शंभर टक्के करणार आहे.
जी
आणि तुम्ही दोन मिनिटं विचार करा, माझ्या इलेक्शनच्या चार दिवस आधी माझ्या विरोधात बोलायला काहीच नाही म्हणून इतक्या पातळीवर जाऊन तुम्ही इलेक्शन लढणार.
जी सुप्रियाजी, हे तुमच्या विरोधामधलं षडयंत्र आहे असं तुम्हाला वाटतं का?
अर्थातच हे षडयंत्र आहे माझ्या विरोधात. एक यशस्वी महिलांना बघू हक नाहीये. एक महिला लढते त्यांच्या साम दाम दंड भेदाचं त्यांना सहन होत नाहीये की एक लढाऊ महिला आहे ही. त्याच्यामुळे षडयंत्र केलंय माझ्या विरोधात. हे मी माझ्या वकिलांशी बोलणार आहे. हे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं राजकारण कुठल्या लेवलला हे नेत आहे. हे खरंच दुर्दैव, एक महिलेचा अपमान आहे.
जी सुप्रियाजी, यामध्ये तुम्हाला असं वाटतं का की राहुल शेवाळे यांचं हे षडयंत्र आहे की मग भाजपचं हे षडयंत्र आहे?
मला कुणावरही आरोप मला कुणावरही आरोप करायचे नाही.
कोणाचं षडयंत्र? जी
मी माझ्या वकिलांशी बोलून डेफमेशन मी शंभर टक्के करणार आहे. मी त्यांचं मार्गदर्शन करीन. पण मला एकच महिला म्हणून मी न्याय मागते आहे की जर हे झालं होतं तर तुम्ही मीडिया कसे कसे गेला? जर कोणी धमकी दिली तर तुम्ही, तुम्हाला प्रश्न विचारते, तुम्ही मीडियाकडे जाल का तुम्ही पोलीस स्टेशनला जाल?
जी
तुम्ही काय केलं असतं? तुम्ही माझ्या जागी असतात, त्या माणसाच्या जागी असतात तर तुम्ही काय केलं असतं ना मला सांगा ना.
हम्म नक्कीच. म्हणजे तुम्ही आता या जी सुप्रियाजी, या संदर्भात तुम्ही तक्रार करणार आहात, तसंच तुम्ही म्हटलंय तसं अब्रू नुकसानीचा दावा देखील करणार आहात.
नाही नाही अर्थात मला करावंच लागेल. मी एक महिला आहे, कार्यक्षम महिला आहे मी आणि एक जबाबदार महिला आहे. फार निष्ठेने काम करते मी. I love my work and I love my job and I am a very honest person.
G
मी खूप ऑनेस्ट आहे.
जी नक्कीच.
मी I challenge everybody to challenge my integrity.
जी धन्यवाद सुप्रियाजी, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. अर्थात कथित ऑडिओ क्लिप जी आहे ती आम्ही आपल्याला ऐकवली होती. त्यानंतर सुप्रिया सुळे यांचं हे स्पष्टीकरण आपण या ठिकाणी ऐकलेलं आहे. अर्थात हे कुठेतरी षडयंत्र रचलेलं आहे असं अशा प्रकारचं वक्तव्य किंवा अशा प्रकारचा फोन आपण केलाच नव्हता असं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. तसंच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.